नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशस्वी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का, एका दिग्दर्शकाच्या सिनेमात कायम डॉक्टर, शिक्षक, बायका, मुलं, नोकरी करणारे लोक म्हणजे अगदी तुमचं आमचं घरपण होतं. त्यांनी या पात्रांमध्ये नाटक उभं न करता खऱ्या भावना उतरवल्या. It's so simple to be happy but so difficult to be simple. हे वाक्य ज्या व्यक्तीने खऱ्या अर्थानं आपल्या चित्रपटांच्या माध्यमातून आचरणात आणलं ते आपल्या सगळ्यांचे आवडते दिग्दर्शक श्री hrishikesh Mukherjee.
पू ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
संगीत दिग्दर्शक एस डी बर्मन यांनी जया भादुरीसाठी अभिमान चित्रपटात एक गाणं लताबाईंच्या आवाजात रेकॉर्ड केलं. ते गाणं होतं तेरे मेरे मिलन किये रैना. शूटिंगच्या वेळी ऋषिदांनी जयाजींना सांगितलं, गाणं गायचं नाहीये, ते जगायचंय. त्यावर जयाजी म्हणाल्या, मी गाणं गायला शिकलेच नाहीये. त्यावर ऋषिदांचं उत्तर होतं, गाणं येत नाही हे त्या चित्रपटातल्या पात्राचं सौंदर्य आहे, म्हणूनच ते खरं वाटेल. नमक हराम हा चित्रपट ऋषिकेश मुखर्जींसाठी अत्यंत महत्त्वाचा होता, कारण यात दोन सुपरस्टार्स राजेश खन्ना आणि अमिताभ बच्चन. शूटिंग दरम्यान ऋषिदांचं एक वाक्य खास होतं, राजेशवर कॅमेरा प्रेम करतो पण अमिताभच्या डोळ्यातून संवाद येतात. त्यांनी दोघांनाही समजून घेऊन त्यांचा उत्तम अभिनय बाहेर काढला आणि म्हणूनच दीप आणि सोमू आजही प्रेक्षकांच्या मनात आहेत. तसंच गोलमाल हा विनोदाचा खजिना आहे. अमोल पालेकर आणि उत्पल दत्त यांची केमिस्ट्री तर अजरामर. एकदा सेटवर उत्पल दत्त उशिरा पोहोचले. ऋषिदा म्हणाले, बाबू मोशाय, ही फिल्म नाही, हे खेड्यातलं नाटक आहे, लोक वाट बघतायत. उत्पल दत्त हसून म्हणाले, तुमचा सिनेमा नाटकासारखाच आहे वाटतं. त्यावर ऋषिदा म्हणाले, बरोबर आहे, कारण इथे प्रत्येक पात्राचं मन बोलतं. मिलीच्या शूटिंग दरम्यान जया भादुरी खरंच आजारी पडल्या होत्या. एक दृश्य होतं जिथे ती अमिताभला सांगते की ती आजारपणातही आनंदी जगायचं ठरवते. त्या दृश्याची रिहर्सल करत असताना सेटवर शांतता पसरली. ऋषिदा म्हणाले, पाहिलं, ही फक्त फिल्म नाही, ही माणूसपणाची आशा आहे. त्यांनी आनंद, गुड्डी, बावर्ची, आशीर्वाद, कोशिश, नमक हराम, चितचोर, मिली, अभिमान, खूबसूरत अशा अनेक चित्रपटांमध्ये कोणतीही भव्यता न वापरता हृदयस्पर्शी कहाण्या सांगितल्या.
खरेखुरे एडिटर टर्न डिरेक्टर ऋषिकेश यांनी बी एन सरकार यांच्या न्यू थिएटर्समध्ये एडिटिंगचं काम शिकून कारकीर्द सुरू केली. त्यांनी सांगितलं होतं, एडिटिंग शिकल्यामुळे मला कॅमेरासमोर काय घ्यायचं आणि काय टाळायचं हे बरोबर कळतं. एक अनोखी गोष्ट सांगायची तर एकदा बिमल रॉय यांच्या एका चित्रपटाचं एडिटिंग करताना मुखर्जींनी एका सीनमध्ये एक अनपेक्षित संवाद जोडला, ज्यामुळे संपूर्ण कथा अधिक भावनिक आणि प्रभावी बनली. ही कल्पना इतकी प्रभावी ठरली की बिमल रॉय यांनी ऋषिकेशला स्वतः दिग्दर्शन करण्याचा सल्ला दिला. चुपके चुपके या त्यांच्या चित्रपटात शुद्ध हिंदीचा विनोद इतका हळूवार होता की त्याने भाषेच्या अभिमानाला हसू आणि प्रेम दोन्ही दिलं. या चित्रपटामध्ये शाब्दिक कोट्या, चलाख प्रसंगरचना आणि एक अदृश्य नीतिकथाही होती. ऋषिकेश मुखर्जी हे कमी बोलून अधिक सांगणं या शैलीचे उस्ताद होते. संवादाऐवजी प्रसंगावर भर आणि दृश्यांमध्ये अर्थ असणं ही त्यांची खास शैली. ऋषिकेश मुखर्जी यांचे सिनेमे पाहताना प्रेक्षक हसतो, रडतो, विचार करतो आणि थोडा अधिक माणूस होतो. त्यांनी दिलेली भेट म्हणजे माणसाच्या अंतर्मनात पोचणारं सिनेमा माध्यम. ते म्हणायचे, मी सिनेमा बनवत नाही, मी माणूस शोधतो. ऋषिकेश मुखर्जी यांनी शेवटच्या काळात सिनेमाकडे पाठ फिरवली नाही, पण गोंगाटापासून दूर राहणं निवडलं. दोन हजार सहामध्ये त्यांचं निधन झालं, पण त्यांच्या मागे उरली ती साधेपणाची, विनोदाची आणि माणुसकीची शालीन परंपरा. ऋषिकेश मुखर्जींच्या चित्रपटांनी आपल्याला हसवलं, रडवलं, विचार करायला लावलं आणि माणुसकीची गोडी शिकवली. त्यांचे चित्रपट आजही नव्या पिढ्यांना सिनेमा म्हणजे केवळ मनोरंजन नव्हे तर समाज बदलण्याचं साधन असू शकतं हे ते शिकवतात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे नक्की सांगा. ऋषिकेश मुखर्जी यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.